स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या इंगळी गावात मध्यरात्री अघोरी पूजेचा प्रकार उघडकीला आला असून या घटनेनं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दिवाळीसारख्या सणासुदीच्या काळात घडलेल्या या घटनेमुळं ग्रामस्थांमध्ये खळबळ उडाली आहे. इंगळी गावच्या प्रवेशद्वाराजवळ 8 ते 10 तरुणांनी मध्यरात्री पांढऱ्या कापडात जनावराचं काळीज, कुंकू, गुलाल, लिंबू, केळी आणि केळीचं झाड ठेवून अघोरी पूजा केली आहे. गावकऱ्यांनी सकाळी हे दृश्य पाहताच त्यांना धक्का बसला असून ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरताच लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर असा प्रकार घडल्यानं ही घटना ग्रामस्थांच्या चर्चेचा विषय बनली आहे. काहींनी या घटनेला अंधश्रद्धा आणि काळ्या जादूशी संबंधित म्हटलं असून काहींनी हा फक्त दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचं मत व्यक्त केलंय. या घटनेची माहिती ग्रामस्थांनी तात्काळ पोलिसांना दिली आहे. दरम्यान हुपरी पोलीस ठाण्याचं पथक घटनास्थळी दाखल झालं असून त्यांनी पूजेच्या ठिकाणीचा पंचनामा करून पुरावे जप्त केले आहेत. पोलिसांनी गावातील CCTV footage तपासलं असता मध्यरात्री काही तरुण गावात फिरत असल्याचं CCTV फुटेजवरून आढळून आलंय. या फुटेजच्या आधारे पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. तर ग्रामस्थांनी या प्रकाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत पोलिसांकडे कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. दिवाळीसारख्या धार्मिक सणात असा अंधश्रद्धेला खतपाणी घालणारा प्रकार घडल्यानं गावात अस्वस्थता पसरली आहे. पोलिसांनी नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आणि शांतता राखण्याचं आवाहन केलंय.